Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर वेळ आहे सकाळची. आज नाश्त्यासाठी मस्त मालवणी पद्धतीने तांदळाचे घावण आणि काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहे. जे असेल ते तुम्ही बघतच राहा. तर ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे, बाकी कामं तर आवरलेली आहेत. तर रात्री झोपताना आवरून सगळं झोपले होते आणि तांदूळ भिजत घातले होते. तर घावणे करताना यापूर्वी मी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे की वासाचा किंवा चिकट तांदूळ वगैरे वापरायचा नाही. जो आपला गावठी तांदूळ असतो किंवा सगळ्यात बेस्ट रेशनिंगचा तांदूळ जो सगळ्यांकडे असतो किंवा इडली डोशासाठी वगैरे जो जाडा तांदूळ भेटतो तो वापरला तरीही चालतो. तर घावणे करताना एक असं आहे की कमी जरी तांदूळ असतील तर भरपूर घावणे होतात, कारण ते बॅटर असं पातळ असतं. तर तांदूळ रात्री भिजत घातले, सकाळी ते वाटले. आणि आज एक म्हणजे ना की मम्मीने खूप सारी मदत केली, त्यामुळे खरंच खूप काम माझं हलकं वाटलं. आणि आज तुम्हाला ओटा खरंच क्लीन दिसतोय, तर मम्मीने वाटाणे शिजवून ठेवले होते. आणि तर वाटाणे शिजवताना किंवा तांदूळ जे मिक्सरला बारीक करत होते त्याचा व्हिडिओ मी यासाठी शेअर नाही करू शकले, कारण मी उठण्यापूर्वीच आज मम्मीने ती कामं करून ठेवली होती. इतकं छान वाटलं. तर यामध्ये आधी मीठ घालून ठेवलेलं आहे, तर मी कन्फ्यूज झालेले की मम्मीने यामध्ये मीठ घातलं असेल की नसेल. तर प्रेयर करत करत सगळ्या गोष्टी करत असते. तर काही ठराविक नियम म्हणा किंवा सवयी असतात, जसं की सकाळची प्रेयर झाल्याशिवाय काही खाणं पिणं होत नाही. त्यामुळे मी शक्यतो असं सकाळचं पटकन काही चाखून वगैरे बघत नाही टेस्ट करून. मग मनामध्ये इतका गोंधळ होता माझ्या, आणि मम्मी प्रेयर करत होती, त्यामुळे तिला तर कसं विचारू की मीठ घातलंयस की नाही. तर म्हटलं चला असू दे, शक्यतो मम्मी विचारल्याशिवाय मीठ वगैरे घालत नाही, कारण बरणा वगैरे असे ठेवलेत ना तिला कन्फ्युजन होतं. तेच ती मला ओरडत होती, ते एकतर काचेच्या बरणीमध्ये तू ठेवलेस बाई, भीतीच वाटते. तर इतका माझा छान तवा, पण आज इतका गोंधळ झाला आणि खरंच काय म्हणतात त्याला, जे घावण होतं त्या तव्याला चिकटूनच बसलं. तर अगदी म्हणजे खात्रीशीर म्हणजे अजिबात चिकटणार नाही. डोसे असू देत किंवा काही असू दे, घावण असू दे, व्यवस्थित होतात. पण आज ना याला घावणं चिटकूनच बसलं, म्हणून नॉनस्टिक पॅनवर शक्यतो चमचा वगैरे वापरताना जपून वापरायचा. तर जसं मी सांगितलं, माझ्या व्यतिरिक्त इतरांचा देखील वापर होत असतो, त्यामुळे माझ्या पटकन लक्षात आलं नाही ते. तर वाटाण्याची उसळ करण्यासाठी पटकन वाटण करून घेते. तर इथे खोबरं तयारच आहे आणि आलं लसूण पेस्ट तर मी करूनच ठेवलेली असते आठवडाभराची, तर अजिबात खराब होत नाही. यामध्ये मी तेल घातलेलं नाही आहे, मीठ घातलेलं नाही आहे. तर आलं लसूण न सोलता ते ही पेस्ट बनवते, झटपट होते.
आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर कांदा खोबऱ्याचं वाटण केलं तरीही चालेल, पण इथं तयार होतं त्यामुळे म्हटलं चला आहे त्याच्यात झटपट करायचं, कारण असेही जास्त वेळ नसतो आहे त्या वेळेमध्ये वेळेची बचत करत जास्तीत जास्त कामं कशी करायची हा प्रयत्न असतो. तर मालवणी पद्धतीच्या उसळीमध्ये खरं तर कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं जातं. तर इथे मी कांदा फोडणीला घालणार आहेच, पण फक्त मी खोबरं इथे काय केलं ना भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे. तर बघा, तर दिसायला इतकं मोठं जाळीदार ते घावणं, पण आता बघा कसं ते. तर म्हटलं चला माझी ठरलेली जी नॉनस्टिक कढई आहे ना तीच बरी. तर त्या तव्यावर आणि या कढईमध्ये मी घावणे बनवते, कारण भिडाचं जे भिडा अजून आहे ते प्रॉपर असं तयार झालेलं नाही आहे, म्हणजे थोडंफार चिकटतं. आणि रोज ठरवते की त्याच्यावर काही ना काहीतरी म्हणजे खोबऱ्याचं वाटण असेल, कांदा भाजायचा असेल ते करायचं, जेणेकरून तो तयार होईल. पण लक्षातही राहत नाही. नेमके घावणाचं पीठ भिजत घातलं ना तर लक्षात येतं. तर एक्सपेरिमेंट करत बसायला म्हटलं इतका वेळ नाही आहे, तर इतकं भारी वाटतं आणि यामध्ये छान घावणे बनतात. तुम्ही यापूर्वी बऱ्याच वेळेस बघितलेलं आहे, मी या कढईमध्येच घावणे बनवते. तर वाटाणे खूप सुंदर शिजले होते, त्यामध्ये टोमॅटो वगैरे घातलेलं मम्मीने, पण थोडाच टोमॅटो घातलेला. तर सकाळच्या घाईत बघा झटपट जे आहे जसं आहे त्यामध्ये पटापट सगळ्या गोष्टी करायच्या. तर कांदा एक सोलून घेते, तर त्यामुळे मी भाज्या आणताना देखील अशा सोयीनुसारच आणते. तर कांदे आणताना मी खूप छोटे छोटे कांदे आणत नाही, मी पर्सनली ज्यावेळेस जाते अगदी एक कांदा चिरला तरी बस व्हायला पाहिजे, कारण ते कांदे सोलण्यात चिरण्यात वेळ जातो. एकच मोठा कांदा असेल तर कामही पटकन होतं, सोलायलाही वेळ कमी लागतो. तिकडे घावणे बनतायत, तर मधून मधून नाही पण साईडच्या बाजूने थोडंही चिकटलं होतं. तर भांड्यांमध्ये इतका माझा जीव अडकलेला असतो, त्यामुळे सगळ्यांना एक प्रकारची दहशत असते. खरं तर दहशत नाही म्हणा, पण भीती असते सगळ्यांना की बाबा एवढं हिचे म्हणजे भांड्यांमध्ये जीव असतो त्यामुळे काय फुटेल तुटेल. तर बाकी काही असू दे, फक्त मी जी नॉनस्टिक भांडी वगैरे आहेत ना त्यांना सांगताना सगळ्यांनाच सांगते की त्याला म्हणजे खरके वगैरे पडतील तर लाकडी चमचे वापरा किंवा पटकन असं काहीतरी लोखंडी चमच्याने, स्टीलच्या चमच्याने, सॉरी स्टीलच्या चमच्यानं वगैरे किंवा सुरीने पटकन घासू नका. तर आता तुम्ही म्हणाल तू कसं स्टीलचा चमचा वापरतेस, तर मला या गोष्टींची सवय आहे, त्यामुळे मी काळजीपूर्वक अगदी खरका पडणार नाही याची काळजी घेत मी सगळ्या गोष्टी करते. तर ही जी कढई आहे ना तर माझ्याकडे मला वाटते 3 वर्ष तरी झालं आहे, पण अगदी व्यवस्थित आहे, त्याला अजिबात खरके वगैरे पडलेले नाही आहे. आणि बघा सुंदर जाळीदार घावणे, तर ते किती सुंदर घावण तयार झाले ते बघा.
तर पदार्थ फसला ना की टेन्शन येतं, पण व्यवस्थित झाला की चेहऱ्यावर हसू येतं. तर थोडंसं तेल लावायचं. तर जे तेल लावायचं सिलिकॉनचा ब्रश होता ना तोही मला गडबडीत भेटत नव्हता. म्हटलं चला आहेत त्याच चमच्याने थोडंसं तेल स्प्रेड करूया. तर खूप तेल घालायचं नाही, तुम्हाला वाटेल मी चमचा चमचा भरून तेल घातलं, तर नाही, अगदी थोडं थोडं तेल घालायचं आणि पसरून घ्यायचं. तिकडे घावणे बनतायत तोपर्यंत तिकडे मी उसळ बनवून घेते. तर तेल तापल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, कांदा चांगला परतून घ्यायचा. तर व्ह्यूज का कमी येत आहेत मला समजत नाही आहेत, तर कमेंट्स पण येत नाही आहेत. तर नीतू तुम्ही कशा आहात, तुमच्या घरातले सगळे कसे आहेत, तुमचं बेबी कसं आहे, मला नक्की कमेंट करा. तर माझे व्हिडिओज बघायचे कमी झाले म्हणून मला टेन्शन येत नाही, पण रेग्युलर सबस्क्रायबर्स जे अगदी नित्यनियमाने व्हिडिओज बघतायत त्यांच्या कमेंट्स नाही आला तर टेन्शन येतं की ते कसे आहेत. आणि दुसरं म्हणजे नक्की यूट्यूबकडून काही प्रॉब्लेम आहे का, कधी कधी काही रेस्ट्रिक्शन्स वगैरे असतात, नोटिफिकेशन जात नाहीत किंवा कमेंट्स केलेल्या त्या येत नाही तिथंपर्यंत. तर असा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर बरेच हल्ली असे माझे सबस्क्रायबर आहेत ते अगदी नित्यनियमाने बघतात, त्यामध्ये बरेच नावे येतात. तर ज्या कोणाचं नाव घेतलं ना तर पटकन तुम्ही असं वाईट वाटून घेऊ नका. तर स्वाती म्हणून आहेत, नीतू आहेत, समीक्षाताई आहेत आणि बरेच जण आहे, सीमाताई आहेत. तर अगदी ही नित्यनियमाने व्हिडिओ बघणारी मंडळी आणि सुवर्णा वारंग वगैरे. तर हल्ली काय म्हणतात त्याला, आणि मंजुषा पांढरे असं पण नाव असतं. तर हँडल नेम जे असतं ते वेगळं येतं, त्यामुळे मला पटकन नावं समजत नाहीत. कधी कधी फक्त कोड आल्यासारखं काहीतरी येतं ते, म्हणजे एक विशेष असा कोड असतो काही अक्षर असून, त्यामुळे पटकन लक्षात येत नाही. तर कांदा चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो टाकला, झाकून ठेवलं. कांदा टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये कोल्हापुरी चटणी टाकली. तर शक्यतो जेवणामध्ये झटपट कोल्हापुरी चटणी वापरते, त्यामुळे हे kokan kolhapur cocktail असं माझं जेवण असतं खरं तर. म्हणजे स्वयंपाकामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, नाश्ता असू दे, स्वयंपाक असेल, काही पदार्थ असू दे, आता दोन्हीकडची तितकीच सवय झालेली आहे. तर बघा या पॅनमध्ये काय मस्त पटापट असे घावणे उचलतायत आणि जे वाटण करून घेतलेलं ना ते घातलेलं आहे. तर खोबरं कच्चं होतं, भाजून नव्हतं घेतलं, त्यामुळे थोडंसं तेलामध्ये परतून घेते. छान तेल सुटलं की मग उसळ मस्त होईल. तर अशी धबधबीत एकच अशी उसळ भाजी म्हणजे उसळ करते.
थोडंसं जास्त रस ठेवला की मग आमटी सेपरेट करण्याची काही गरज नाही, एखादी पालेभाजी केली ना तरीही चालतं. तर आज माझी झोप इतक्या दिवसानंतर छान पूर्ण झाली, इतकं भारी वाटलं मला. तर रोज सकाळी उठून नाश्ता बनवायचा आहे, हे करायचं आहे, ते करायचं, टेन्शन असतं. तर आज मम्मीने सांगण्यापूर्वी बरीच कामं केली होती. तर रोज मम्मी तिच्या परीने मला मदत करते आणि दीदी वगैरे घरी असेल तर तीही मदत करते. पण बाकीची जी माझी कामं असतात शेवटी मलाच करायला पाहिजे. तर आज मम्मीने वाटाणे शिजवले होते आणि जसं मी सांगितलं तांदूळ वाटून ठेवले होते. तर मस्त केसांना तेल लावलेलं आहे. तर देवाने बरीच अशी वरदानं दिलेली आहेत. त्यातलं लहानपणापासूनचं एक म्हणजे की केसामध्ये कितीही तेल लावलं ना अजिबात ते चेहऱ्यावर वगैरे उघळत नाही असं, किंवा केस असे ऑइली वगैरे वाटत नाही. तर कधी कधी इमर्जन्सीला बघा पटकन केस धुवायला नाही भेटला, मी अशीच मेडिकलला पण जाते बऱ्याच वेळेस. त्यामुळे तेल लावल्यानंतर केस लगेचच धुवायला पाहिजे तसा काहीच विषय नाही आहे. तर वाटणाला चांगलं तेल सुटलं, त्यामध्ये शिजवून घेतलेले वाटाणे घातले, कोथिंबीर टाकली आणि छान उकळी येऊ द्यायची. तर शक्यतो नाश्ता बनवताना हा प्रयत्न असतो की एखादी त्याबरोबर उसळ वगैरे बनवली तर दुपारी देखील ते येईल. त्यामुळे म्हणजे मिसळपाव असेल तर तीच मटकीची आमटी वगैरे असते ना ती दुपारच्या जेवणात येते. हे आता मी उसळ आणि घावणे करते. तर उसळ साधारणतः पातळ केले म्हणजे दुपारी डबल आमटी करावी लागणार नाही. तर आता आशू नाही, आशू सुट्टीला गेला आहे, शशी पण म्हणजे मध्ये मध्ये क्वचित येऊन जातात, कारण आशिषला एकटं सोडून चालत नाही. कारण कसं असतं ना, आजी आजोबांचा लाड इतका असतो त्यामुळे मुलं आजी आजोबांना ऐकत नाहीत. तर आशूने यावेळेस ना सुट्टी इतकी एन्जॉय केलेली आहे. तर उसळ तिकडे बनते, घावणे बनतायत, इकडे दूध तापवून घेते. तर बडाबडा करत कामं सुरू असतात. बरेचसे असे अनुभव म्हणजे असं बसून निवांत बोलायला वेळ नसतो. तर मम्मी बसली होती तिकडे, तर मम्मीसोबत मी बोलत वगैरे काम करत होते. तर झोप पूर्ण झाल्यानंतर इतकं भारी वाटतं ना, तर जास्त नाही म्हणजे 15-20 मिनटं जरी झोपायला व्यवस्थित भेटली ना उशिरा तर इतकं भारी वाटतं. तर मेडिकलचं टायमिंगच असं आहे, त्यामुळे काय करणार असं म्हणजे खूप बाबा दिवस रात्र कामातच बिझी असते आणि त्यामुळे झोप होत नाही असं काही नाही आहे ना. तर बऱ्याच लोकांचं असं असतं की काय रोज ते परिस्थितीचं रडगाणं, तर मी रडगाणं कधीच नाही गात. परमेश्वराने म्हणजे त्या येशू ख्रिस्ताने इतकं छान ठेवलेलं आहे, तो सांभाळतो, त्याच्या नावाला कोटी कोटी धन्यवाद. पण जे प्रोफेशन आहे ते आहे. तर मेडिकल फील्डवाल्यांचं असंच आहे, रोजचं टायमिंग काय फिक्स नसतं. तर रात्री यायला उशीर झाल्यामुळे ना रात्रीचं नियोजन असतं आणि यूट्यूब चॅनल करायचं म्हटलं की थोडा त्यासाठी वेळ द्यावा लागतो.
तर व्हिडिओ एडिटिंगचं काम असेल किंवा बाकी गोष्टी, त्यामध्ये थोडा वेळ जातो. तर शक्यतो व्हिडिओ एडिट मी मेडिकलमध्येच करते आणि घरी दुपारचं जर वेळ असेल ना तर त्यावेळेस करते. तर हल्ली व्हिडिओचं टायमिंग पण बघितलं तुम्ही, रात्री वगैरे म्हणजे उशिरा वगैरे येतात व्हिडिओ. तर आता हवे तितके घावणे करून घेतले, बाकीचं पीठ झाकून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ते दुसऱ्या दिवशीसाठी किंवा दुपारी कोणाला जेवणात हवं असेल ना तरी बनवता येतील. तर शशींना गोडे घावणे खूप आवडतात. तर गुळ आणि खोबरं त्याचं सारण घालून वगैरे तर लागतातही छान. तर मी बनवले पण होते, पण ज्यावेळेस मी नेमकं काहीतरी असं स्पेशल पदार्थ वगैरे बनवते ना त्यावेळेस मला वेळच भेटत नाही अजिबात व्हिडिओ करायला. तर हे 15-20 मिनिटाचे जे व्हिडिओ असतात त्यामध्ये सगळ्याच गोष्टी दाखवता येत नाहीत. तर तुम्हाला काहीतरी कुकिंग टिप्स भेटतील, किचनच्या टिप्स भेटतील, काहीतरी पॉझिटिव्ह शिकायला भेटेल. आणि म्हणूनच daily vlog म्हणजे माझे रोजचं जे रुटीन असतं ना ते तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे बाहेरची कामं करत, म्हणजे एक स्त्री व्यवसाय करत, घर सांभाळत, बाकीच्या गोष्टी कशा मॅनेज करू शकते. त्यात आमचं kokan kolhapur cocktail अशी जोडी आहे, त्यामुळे म्हणजे दोन्ही गोष्टी शिकायला भेटतात. दोन्ही भाषेचा थोडाफार अनुभव येतो, दोन्ही पद्धतीचं स्वयंपाक, त्यामुळे ते व्हिडिओ बघण्याचा फायदा आहे. तर दूध गरम करायला ठेवलं आहे, इकडे भातासाठी पाणी ठेवलेलं आहे, तर चहा पण ठेवते. तर तुमच्याकडे पाऊस सुरू झाला आहे की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे वातावरण पावसाचं होतं आणि एक दोनदा पाऊस झाला. तर ओट्यावरचा लगेचच पसारा आवरून घेते. ठरवल्याप्रमाणे तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त पसारा कमी दिसत असेल. तर ओटा लागलीच पुसून घ्यायचा. तर मेडिकलमध्ये व्हिडिओ बनवत असताना ना मध्ये मध्ये पेशंट वगैरे येतात, त्यामुळे थोडंफार मन डायव्हर्ट होतं, बोलताना थोडंफार इकडे तिकडे शब्द होतात, चुकतात, तर कृपया समजून घेणे. तर जी विंडो आहे म्हणजे खिडकी आहे किचनची, त्यामध्ये तुम्हाला तो लाकडी झारा दिसत असेल. तर मांजरांचा इतका प्रॉब्लेम आहे ना, तर अक्षरशः खरंच एखाद्या व्यक्तीला सासूरवास असेल ना त्यांच्यासाठी खूप भयानक परिस्थिती आहे. तर इतका मांजरांचा त्रास आहे ना आमच्याकडे. तर खिडकी उघडून मांजर आत येऊन डब्याचं झाकण उघडून वेफर्स वगैरे खाऊन जातात. तर डब्याचं जरा जरी झाकण असं लूज असेल ना, कसे ते उघडतात मला माहीत नाही, खरंच सांगते. तर तुमच्यापैकी कोणाला अनुभव आहे का मला सांगा. तर आधी असं पटत नव्हतं, पण खिडकी इतकं म्हणजे असं टाईट जरी लावली ना तर कसे उघडतात काय माहीत नाही. त्यामुळे असं आम्ही त्याला आडवी आता 2-3 ज्या घरात जेवढ्या खिडक्या आहेत ना, बेडरूमची खिडकी सोडली तर, कारण बेडरूमला असं वावच नाही आहे मांजराला चढून येण्यासाठी. त्यामुळे असं काहीतरी फळीचा तुकडा तरी किंवा हा झारा दिसतोय तुम्हाला, तो असा अडकून ठेवलेला आहे, जेणेकरून मग खिडकी उघडताच येणार नाही.
कारण 2 ते 4 वेळा असं झालं हल्लीच 1-2 आठवड्यातच की अक्षरशः पाव पाव किलोचे वेफरचे पॅक असेच होते आणि मांजरांनी अक्षरशः ते सगळं खराब करून खाऊन टाकून, त्यामुळे रात्री खरकटं जरी राहिलं ना तरी कुठेतरी असं बाथरूममध्ये वगैरे झाकून ठेवावं लागतं, नाही तर सकाळपर्यंत इतका पसारा पाडतात. आणि ते मी 1-2 वेळा दाखवायचं असं मला होतं, पण व्हिडिओ बघताना जरा ते किळसवाणं वाटतं, कारण तो पसारा आणि ती मांजरांची घाण नको वाटतं ते, त्यामुळे मी ते कधी दाखवलं नाही तुम्हाला. तर आता खिडकीमध्ये म्हणूनच मी कप वगैरे काही ठेवलेलं नाही आहे, कपसाठीची वगैरे जागा बदललेली आहे. तर बघता बघता उसळ तयार झालेली आहे, घावणे झाले, चहा झालेले आहे, दूध गरम झाले, तांदळा भातासाठी पाणी उकळतंय. तर मी माझ्या काय म्हणतात त्याला दिनचर्येमध्ये, सॉरी डेली, हां जे असेल ते डेली रुटीनमध्ये जेवढं होईल तितकं दाखवण्याचा, शेअर करण्याचा प्रयत्न करते. आशा आहे तुम्हाला आवडत असेल, समजत असेल. तर काही प्रॉब्लेम असेल तर नक्की कमेंट करा. वेगळ्या कोणत्या विषयावर मी जर व्हिडिओ बनवले ना तर ते इतके म्हणजे लोकांच्या पसंतीस उतरत नाहीत, पण हे daily vlog, कुकिंग आणि बाकी वेगवेगळ्या मी रेसिपीज वगैरे असं दाखवते ना माझं, तर ते लोकांना बघायला आवडतं. आणि विशेष करून क्लिनिंग रुटीन जे असतं, रात्री उशिरा स्वच्छता असू दे किंवा बाकीच्या गोष्टी, ते बघायला आवडतं. त्यामुळे मी त्याच पद्धतीचे व्हिडिओज अपलोड करत असते. तरीही तुम्हाला काही सल्ले द्यायचे असतील तर नक्की तुम्ही देऊ शकता. तर ओटा पुसलेला आहे, बाकी माझं नाश्ता वगैरे आणि स्वयंपाक बनवून झालेला आहे अर्धा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.